जय स्वामी समर्थ. कन्या राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण 2026 हे वर्ष काही कन्या राशीच्या लोकांना आयुष्यात खूप वर घेऊन जाणार आहे, तर काही लोकांसाठी हे वर्ष खूप मोठी शिकवण देणार आहे. आज तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घ्याल, पैसा येणार की अडकणार, नोकरी बदलेल का, व्यवसाय वाढेल का, प्रेम आयुष्यात स्थिरता येईल का, लग्न कधी होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2026 मध्ये कोणती एक चूक केली तर संपूर्ण वर्ष वाया जाऊ शकतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कन्या राशीचं 2026 सालाचं संपूर्ण राशिभविष्य. हे राशिभविष्य तुमच्या करिअर, नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रेम, लग्न, कुटुंब, आरोग्य आणि मानसिक स्थिती या सर्व गोष्टी लक्षात घेऊन सांगितलेलं आहे. हे भविष्य तुम्हाला योग्य दिशा दाखवेल, पण निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. 2026 मधील ग्रहस्थिती सोप्या शब्दांत. 2026 मध्ये शनी, गुरु, राहू आणि केतू हे ग्रह कन्या राशीवर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करतील. शनी तुमची मेहनत तपासणार आहे, शॉर्टकट चालणार नाही. गुरु योग्य वेळी योग्य संधी देणार आहे. राहू अचानक बदल घडवेल. केतू काही गोष्टींपासून दूर नेईल. म्हणजेच 2026 हे वर्ष चाचणी आणि यश दोन्हीचं वर्ष आहे. करिअर आणि नोकरी संपूर्ण विश्लेषण. कन्या राशीचे लोक खूप मेहनती, शिस्तप्रिय आणि परफेक्शनिस्ट असतात. 2026 मध्ये तुमच्या करिअरमध्ये हळूहळू पण ठोस बदल दिसतील. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरी बदलण्याचे योग, प्रमोशन उशिरा पण नक्की, जबाबदारी वाढेल, वरिष्ठ लोक तुमचं काम पाहतील. जानेवारी ते मार्च थोडा गोंधळ असेल. एप्रिल ते ऑगस्ट हा काळ खूप चांगला आहे.
या काळात नवीन संधी, नवीन पद किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. पण लक्षात ठेवा, ऑफिसमध्ये प्रत्येकावर विश्वास ठेवू नका. आर्थिक स्थिती, पैसा येईल का? 2026 मध्ये पैसा येईल, पण अचानक नाही. हा पैसा मेहनतीचा, घामाचा आणि संयमाचा असेल. पैशाचे स्रोत: नोकरीतून स्थिर उत्पन्न, जुनी गुंतवणूक, कौटुंबिक मदत. खर्च: घरासाठी खर्च, आरोग्यावर खर्च, एखादा मोठा निर्णय. सावध रहा. कोणालाही पैसे उधार देताना. व्यवसाय करणाऱ्यांसाठी विशेष. कन्या राशीच्या लोकांसाठी 2026 मध्ये व्यवसाय हळूहळू वाढणारा आहे. पार्टनरशिप टाळा. कागदपत्र नीट तपासा. ऑनलाईन कामात फायदा. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर सप्टेंबरनंतरच करा. प्रेम जीवन, भावनांचं वर्ष. कन्या राशीचे लोक मनाने खूप प्रेमळ असतात, पण भावना व्यक्त करत नाही. 2026 मध्ये हीच गोष्ट तुमच्यासाठी अडचण ठरू शकते. सिंगल लोकांसाठी नवीन ओळख, गंभीर नातं, पण निर्णय घाईने नको. रिलेशनशिपमध्ये असलेल्यांसाठी गैरसमज, अहंकार, शांततेमुळे दुरावा. उपाय 1, बोलणं वाढवा. विवाह आणि कुटुंब. 2026 मध्ये लग्नाचे योग खूप मजबूत आहेत. एप्रिल ते डिसेंबर लग्नासाठी उत्तम काळ. विवाहित लोकांसाठी जबाबदाऱ्या वाढतील, पण नातं मजबूत होईल. आईवडिलांचा आशीर्वाद मिळेल. आरोग्य, दुर्लक्ष नको. 2026 मध्ये आरोग्याकडे खास लक्ष द्या. पचनाचे त्रास, डोकेदुखी, ताणतणाव, झोपेची कमतरता. उपाय: वेळेवर जेवण, चालणे, मोबाईल कमी, मन शांत ठेवा. महिन्यानुसार भविष्य. जानेवारी ते डिसेंबर. जानेवारी गोंधळ, फेब्रुवारी संयम, मार्च संधी, एप्रिल प्रगती, मे पैसा, जून खर्च, जुलै यश, ऑगस्ट मानसन्मान, सप्टेंबर निर्णय, ऑक्टोबर प्रेम, नोव्हेंबर स्थिरता, डिसेंबर समाधान. 2026 मधील सर्वात मोठा इशारा. कन्या राशीच्या लोकांनो, 2026 मध्ये सर्वात मोठी चूक म्हणजे स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देणं. स्वतःचा विचार केला तरच वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाईल. जीवन बदलणारा सल्ला: स्वतःवर विश्वास ठेवा. जास्त विचार करू नका. नकार देणं शिका. आध्यात्मिक बाजू मजबूत करा. शेवटचा संदेश: जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.